मंडळी, आता आपण बघत आहोत की इथं बघत आहोत लोहार काम कसं चाललंय. आपला संसार पाठीवर घेऊन गावोगावी जाऊन हे काम करत असतात. आज आपण बघतोय त्यांची पुढची पिढीसुद्धा त्यांच्याबरोबर आहे आणि त्यामुळं त्यांना शिकता येत नाही. यांना सुद्धा वाटत असेल की आपला मुलगा डॉक्टर व्हावा, आपली मुलगी PSI व्हावी, पोलीसमध्ये भरती व्हावी, सैन्य दलामध्ये भरती व्हावी. खऱ्या अर्थानं सरकारनं या लोकांना पेन्शन चालू केली पाहिजे, मदत केली पाहिजे. आज या गावात तर उद्या त्या गावात पोटाची खळगी भरण्यासाठी ही लोक फिरत असतात आणि यांच्यामुळं भुकेच्या पुढं कुणाचंच काही चालत नाही आणि त्यासाठी त्यांना नाईलाजानं ही मुलं घेऊन जावी लागतात. त्यांच्यासोबत ही मुलं नेल्यामुळे त्यांच्या शिक्षणाचं खूप मोठं नुकसान होतंय. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आबाळगत माया तुझी आमावरी राहू दे. कुठं तर सरकारनं यांच्यावर आबाळा एवढी माया ठेवली पाहिजे आणि या लोकांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपण बघतोय दोन पिशवीमध्ये संसार घेऊन हे गावोगावी जाऊन लोहार काम करत असतात. खरं तर पाहून इतकं दुःख होतंय, तरी सुद्धा त्यांची प्राणी मात्रावर किती माया दिसते बघा. एक HFची कालवड इथं दिसते आपणाला. आज खूप वाईट वाटतं ह्या मुलांच्याकडे बघितलं की. खरंच आपण डिजिटल इंडिया आपला देश झाला आहे का? सुसंस्कृत आपला देश झाला आहे का? तर नक्की या भटक्या विमुक्त जातींच्या लोकांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे सरकारनं. खरंच खूप मोठं दुःख होत आहे आपणाला हे पाहत असताना. ना ऊन ना वारा ना पाऊस, आपल्या पोटाचे खळगी भरण्यासाठी ही लोक आज गावोगाव फिरताना आपणाला दिसत आहेत आणि आपल्या कलेतून जे बनवता येतंय त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालू आहे.